नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या vetguru या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये मेथीचा वापर हा का करायचा, मेथीच्या वापरामुळे आपल्याला काय फायदे होतात, तर या विषयाची माहिती घेणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आपण ज्यावेळेस आपल्या पशूंच्या आहारामध्ये मेथीचा वापर करतो तर दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये दुधाच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये वाढ करण्यासाठी या मेथीचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या दुधातील फॅट वाढवण्यासाठी देखील या मेथीचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये मेथीचा वापर केल्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या प्रमाणात करण्यासाठी देखील मेथीचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या त्यांच्या शरीरावरील चमक वाढवण्यासाठी देखील मेथी खूप महत्त्वाचे कार्य त्या ठिकाणी आपल्याला करताना पाहायला मिळते. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी देखील मेथीचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. मित्रांनो, आपल्याला जर या विषयावरती सविस्तर माहिती पाहिजे असेल की आपण कुठल्या पशूंमध्ये मेथीचा वापर करायचा, आणखी आपल्याला याचे कुठले फायदे पाहायला मिळतात, याचा आपण डोस कसा द्यायचा, तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, आपण तो नक्की पहा. धन्यवाद.